नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा मे पर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा मे पर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा मे पर्यंत कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास आवडला तर व्हिडिओस या ठिकाणी करा एकदा लाईक व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा मे पर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा मे पर्यंत कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची दर पातळी व त्याचबरोबर सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा पंधरा मे पर्यंत देशातील सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग पंधरा मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनचा आपण सर्वांनी या ठिकाणी विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान. जर पंधरा मे पर्यंतचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची ही दर पातळी आपल्याला अकरा डॉलर प्रति बुशेलच्या दिशेनं कूच करताना दिसेल. जर असं घडलं तर याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती तेजीच्या रूपानं होऊ शकतो.
त्याचबरोबर मे महिन्याच्या एक तारखेपासून चीन मोठ्या प्रमाणात आपल्याकडून सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करणार आहे व दुसरीकडे देशातील सोयाबीनचा शिल्लक साठा खूप कमी असल्यामुळे व सरकार सध्याच्या कंडिशनला त्यांच्याकडे असणारे एकोणीस लाख टन सोयाबीन विकण्याच्या तयारीत नसल्याने आपल्याला या ठिकाणी मे महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा यांच्यामध्ये तफावत दिसणार आहे. ही तफावत सोयाबीनच्या दराला आधार देणार आहे आणि याच्यामुळे सद्यस्थितीत जो बाजारभाव आपल्याला चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान दिसायला लागलाय तो जर सुधारून चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान सोयाबीनची दर पातळी पंधरा मे पर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. जर विक्रीचा विचार केला तर मला वाटते जास्त या ठिकाणी विचार न करता, जास्त तेजीची अपेक्षा न धरता पंधरा मे पर्यंत जर बाजारभाव साडेचार हजाराच्या आसपास पोहोचला तर तिथं सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा सुद्धा आपणास मिळू शकतो फायदा. जर भविष्याचा विचार केला तर भविष्यात सोयाबीनचा दर आता कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.